एक मिनिट मला बोलू द्या. एक मिनिट बोलू द्या. जर जिल्हा प्रमुखाकडून, उपजिल्हा प्रमुखाकडून काम होत नसेल तर उपजिल्हा प्रमुखांनी, जिल्हा प्रमुखांनी राजीनामे द्यावं, तुम्ही घरी जाऊन बसावं.
Washim Yavatmal Lok Sabha मतदारसंघाच्या 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळी यांच्या उमेदवारीवरून संभ्रम निर्माण होत असून उमेदवारी अर्ज भरायला अवघे 3 दिवस शिल्लक असताना अद्यापही पक्षाकडून भावना गवळी यांच्या नावाची घोषणा न झाल्याने Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून भावना गवळी यांना उद्या सायंकाळपर्यंत उमेदवारी जाहीर न केल्यास सामूहिक राजीनामे देण्याचा इशारा शिवसेना Washim जिल्हा प्रमुख महादेव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. या संदर्भात आयोजित शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत ठराव घेऊन विद्यमान खासदार भावना गवळी यांना उमेदवारी जाहीर करण्याची मागणी शिवसैनिकांनी यावेळी केली. मागील 25 वर्षांपासून Washim यवतमाळ लोकसभेवर अधिराज्य गाजवणाऱ्या शिवसेनेच्या महिला नेतृत्वावर अन्याय का असा प्रश्न उपस्थित करीत विरोधकांनी भावना गवळी यांच्या विरोधात खोटे सर्वे करून तिकीट कापण्याचे षडयंत्र रचल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख महादेव ठाकरे यांनी केला आहे. 2 दिवसांपूर्वी शिवसेना पदाधिकारी यांनी खासदार भावना गवळी यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी पालकमंत्री संजय राठोड यांची देखील उपस्थिती होती. संजय राठोड यांनी देखील भावना गवळी यांना समर्थन दिले असून विरोधकांकडून खोटी माहिती पसरवून खच्चीकरण केले जात आहे. दरम्यान भावना गवळी यांच्या व्यतिरिक्त कुणीही या मतदारसंघात निवडून येणार नाही. त्यामुळे शिवसेनेचे व महायुतीचे नुकसान टाळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ भावना गवळी यांच्या नावाची घोषणा करावी अशी मागणी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. उद्या सायंकाळपर्यंत उमेदवारी जाहीर न केल्यास सामूहिक राजीनामे देण्याचा इशारा देखील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे.
काय केलं तुम्ही मुंबईला नेऊन? तिथे तुम्ही घोषणा केली.
एकही माणूस काम करणार नाही, एकही कार्यकर्ता दुसरा उमेदवार दिला तर काम करणार नाही, तो उमेदवार निवडूनही येणार नाही, कामही कोणी करणार नाही.
लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी म्हणून माननीय खासदार भावनाताई गवळी यांच्या नावाची त्वरित घोषणा करण्याबाबत किंवा आम्हा सर्व पदाधिकाऱ्याचे राजीनामे स्वीकारण्याबाबत.
त्या अनुषंगाने आज आपली या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. काय ठरलेलं आहे बैठकीत?
आज या ठिकाणी Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून गटप्रमुख, बूथप्रमुख, शिवदूत यांची आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि निवडणुकीसाठी आपण पूर्वतयारी कशी करायची याबाबत आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी ही बैठक ठेवण्यात आली होती. मात्र बैठकीमधून कार्यकर्त्यांचा अतिशय कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आणि सांगितलं उमेदवारच नाही, भावनाताईंना अजून उमेदवारी जाहीर झाली नाही तर आम्ही या ठिकाणी काम करणार नाही. त्यामुळे अतिशय कार्यकर्ते संतप्त झाले आणि शेवटी आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी निर्णय घ्यावा लागला की निश्चितच एकनाथजी शिंदे साहेब आपली उमेदवारी भावनाताईंची जाहीर करतील, परंतु तरीसुद्धा कार्यकर्ते थांबायला तयार नव्हते. शेवटी आम्ही या ठिकाणी ठराव घेऊन टाकला, जर खासदार भावनाताईंची उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर शाखा प्रमुखापासून शिवदूत, बूथप्रमुख, गटप्रमुख, सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व जिल्हा प्रमुखासह सर्व पदाधिकारी आम्ही सामूहिक राजीनामे देऊ. त्यावेळेलाच या ठिकाणी कार्यकर्ते शांत झाले आणि त्यानंतर निश्चितच आम्ही खासदार भावनाताईंची उमेदवारीची वाट या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते पाहत आहोत.
काय वाटते, कोणाचा विरोध असेल या उमेदवारीसाठी?
उमेदवारीसाठी कोणाचाही विरोध आम्हाला दिसत नाही, कारण बाजूच्या मतदारसंघामध्ये नवनीत राणा यांना विरोध असताना सुद्धा त्या भाजपाच्या मूळ पक्षाच्या नसताना सुद्धा त्यांना विरोध असताना त्या ठिकाणी भाजपची उमेदवारी जाहीर केल्या गेली. या ठिकाणी कोणाचाही भावनाताईंना उघड विरोध नाही, असं कुठेही समोर कोणाचंही नाव आलं नाही. जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजूभाऊ राठोड त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सांगितलं, टीव्हीलाही आपल्या सांगितलं की बा मी लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाही, त्यामुळे आम्हाला कोणाचाही विरोध या ठिकाणी दिसत नाही. मात्र खासदार भावनाताई गवळी या सहाव्यांदा लोकसभेमध्ये जात आहेत, त्यामुळे अनेकांना असं वाटत आहे की त्या ठिकाणी ह्या मंत्री होतील, त्यामुळे अनेकांना वाटते की खासदार भावनाताई गवळी या छुपा छुपा विरोध त्यांना 1% होत आहे, परंतु सर्वसामान्य जनता आज मतदारसंघातली खासदार भावनाताईंना उमेदवारी मिळावी म्हणून पेटून उठलेली आहे.
कधीपर्यंत उमेदवारी घोषित व्हावी असं तुम्हाला वाटते? जर यदा कदाचित नाही उमेदवारी घोषित झाली तर काय निर्णय राहील?
तर उद्या संध्याकाळपर्यंत उमेदवारी घोषित व्हायला पाहिजे, कारण 4 तारीख उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. जे विरोधातले उमेदवार आहेत, उबाठा गटातले संजय देशमुख, ते त्यांची उमेदवारी अर्ज ते उद्या दाखल करणार आहेत आणि अजून आपल्या महायुतीच्या उमेदवाराची म्हणजे खासदार भावनाताईंची उमेदवारी सुद्धा अजून जाहीर झालेली नाही. त्यामुळे खासदार भावनाताईंना जे मताधिक्य मिळणार होतं ते मताधिक्य कुठेतरी कमी करण्याचं काम काही लोकांकडून या ठिकाणी सुरू आहे.
सर्वेबद्दल काय सांगाल? सर्वे जे तुम्ही सांगितलं चुकीचे केले.
जो सर्वे काही चर्चा येतात की बा सर्वे विरोधात गेलेला आहे, सर्वेचा असं कुठेही विरोधात गेलेलं नाही. आजही तुम्ही जर आपण जर गेलो ना आणि 20 लोकांचा तुम्ही सर्वे घ्या, 20 लोकांत निश्चितच 15 लोक म्हणतील की खासदार भावनाताई गवळी आम्हाला खासदार पाहिजेत.
त्यामुळे काहीतरी हे मोडून तोडून नाही का काहीतरी प्रकार दाखवण्यात आला. मग सर्वे आमच्यासाठीच का? नवनीत राणासाठी सर्वे नाही का? बाकी इतर खासदारांसाठी सर्वे नाही का? मग खासदार भावनाताईंसाठीच सर्वे का लावला? त्या तर प्रत्येक वेळेला अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. त्यामुळे हा सर्वे काहीतरी नॉमिनल कारण आहे, कोणीतरी षडयंत्र खासदार भावनाताईंच्या विरोधात रचण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु षडयंत्र त्यांचं ते सक्सेस होणार नाही आणि खासदार भावनाताई इतका उमेदवार विरोधकांना तोंड देईल किंवा लढत देईल असा सक्षम उमेदवार एकही यवतमाळ मतदारसंघामध्ये नाही.
सगळ्या गोष्टी
आम्ही रात्रंदिवस लढतोय भावनाताईसाठी आणि हे आम्हाला आज उद्या आज उद्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे असं कामुळे देतात आम्हाला? आमची कुठं चूक झाली आहे हेच आम्हाला सांगायची इच्छितो आम्ही. याच्यासाठी आमच्या मनातून आक्रमकता करण्याची तयारी आलेली आहे, त्याच्यामुळे राग आला आम्ही बोललोय.
काय भावना आहेत? नाही, काय भावना आहेत नेमक्या, काय झालं पाहिजे, तुमची काय इच्छा आहे सगळ्या?
आमची इच्छा आहे की भावनाताईला तिकीट मिळायला पाहिजे इथे, सर्वांची इच्छा आहे.
काहीच दिवस राहिलेले आहेत उमेदवारी अर्ज भरायसाठी, मात्र अद्यापपर्यंतही त्यांना उमेदवारी दिली नाही. काय कारण असेल, काय वाटते तुम्हाला?
कारण हे जे उबाठा गटावाले काही, बाकी दुसरे पक्षवाले काही मित्र पक्ष जे आहेत त्याच्यामुळे.
तर तुम्ही आता आक्रमक होत असताना तुमच्या राजीनाम्याची सुद्धा हे केलेलं होतं की आमचे राजीनामे घेऊन टाका म्हणतायत, आता पुढची काय भूमिका असणार आहे तुमची सगळ्यांची इच्छा?
आता आमची पुढची भूमिका आमचे जिल्हा प्रमुख ठरवतील ना.
तुम्ही तुमचे राजीनामे दिले का त्यांच्याकडे?
हो, आता ते बस दिलेले आहेत आमची. आणि आमचे जिल्हा प्रमुख जर आमचे राजीनामे स्वीकारत नसतील तर मी माझ्या स्वतःच्या खर्चाने सगळ्याला मी मुंबईला मुख्यमंत्र्याच्या वर्ष बंगल्यावर मी घेऊन जाणार.
आमची सगळ्यांची इच्छा आहे की भावनाताईला तिकीट भेटलं पाहिजे.
भावनाताई
भावनाताईला तिकीट
8 वाजेपर्यंत तिकीट जाहीर झालंच पाहिजे.
नाही झालं तर काय करणार तुम्ही?
नाही झालं तर आम्ही त्यांच्यासाठी काय लढू, मुंबईला जाऊ, मुख्यमंत्री जवळ जाऊ, त्यांना सांगू की आम्हाला भावनाताईच पाहिजे. आमच्या Washim जिल्ह्याची भावनाताई शान आहे.
बोला रे.
Washim Yavatmal मतदारसंघात खासदार भावनाताईच निवडून येऊ शकत्या, कारण त्यांनी 25 वर्ष झाले जवळपास, या 25 वर्ष 5 टर्नला त्या निवडून आल्या आणि निवडून येऊन त्यांनी प्रत्येक गावामध्ये शाखा, महिलांच्या शाखा, पुरुषांच्या शाखा स्थापन करून गावात प्रत्येक लोकांचे कामं केलेले आणि खरोखर आज ताईसाहेब महिलांसाठी सुद्धा खूप कामं करते. आणि मला असं वाटतं एक पूर्ण जर आपल्या केंद्रात जर असेल तर सक्षम महिला जर म्हणाल तर आपल्या खासदार भावनाताई आहे आणि त्यांना जर आज 25 वर्ष त्या खासदारकी करत्या, खासदारकी म्हणून आहे, खासदार म्हणून आहे आणि त्यांना जर तिकीट मिळत नाही तर हे आमच्या महिलांसाठी खूप अन्याय आहे आणि आमच्या महिला ते सहन करणार नाही. कारण आमच्या ताईला जर तिकीट मिळालं नाही तर आमच्या महिला कुठलंच काम करणार नाही, कोणत्याच उमेदवाराचं काम करणार नाही, फक्त ताईसाहेबाचं काम करतील. आणि ताईसाहेबांना जर हे तिकीट मिळालं नाही तर कुठेतरी एक सगळ्या महिलांवर अन्याय होतो असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि ताईसाहेबाला हे तिकीट मिळालंच पाहिजे अशी मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी सगळ्या महिलांच्या वतीने विनंती करते. कारण ताईंनी आतापर्यंत खूप कामं केलेले महिलांचे. आज जर कुठल्या एखाद्या पुरुषावर असो, महिलांवर असो, जर कुठे अन्याय होत असेल, तिचं कुठलं जर एखादं काम असेल तर ताईसाहेब किती मिटिंगमध्ये जर असेल तर त्याचा तात्काळ दखल घेऊन त्या लोकांवर अन्याय देत्या, त्यांना कुठे त्यांचे कामं करत्या. आणि एवढे कामं करून जर आज 25 वर्ष त्या खासदार राहून त्यांना जर तिकिटासाठी त्यांच्या वाट पाहावं लागते, आज नवीन येणाऱ्या लोकांना कुठे तिकीट मिळते आणि आज आमच्या खासदार ताईला एवढ्या 25 वर्ष निवडून येऊन कामं करून जर तिकीट नाही मिळत तर ही आमच्यासाठी खरंच एक अन्यायाची गोष्ट आहे. आणि हो अन्याय आमच्या महिला कुठल्याच सहन करणार नाही. आज उमेदच्या जेवढ्या लाखो महिला असतील आपल्या महाराष्ट्रात जर म्हणसाल तर लाखो महिला उमेदचं काम करत्या आणि त्या उमेदच्या याच्यातून महिलांना न्याय दिलेला आहे ताईसाहेबांनी, त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहे, सतत त्यांनी केंद्रात राज्यात त्यांचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांना जर तिकीट मिळत नसेल तर ही खरंच एक आमच्यासाठी दुर्दैवी, म्हणजे आमच्यासारखं दुर्दैव आमचंच आहे. आणि ताईला तिकीट मिळालंच पाहिजे.